आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर येथील कांदा बाजारभाव सोमवार दिनांक 22 जुलै 2024 रोजीचे मे शिवकृपा ट्रेडर्स शिरूर येथील कांदा बाजारभाव. काही निवडक 2-4 वकले 3100 ते 3250 रुपयांपर्यंत निवडक 2-4 वकले कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाला. तर एक नंबर कांदे 2900 ते 3000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकली गेली. 2 नंबर 2800 ते 2900 रुपये, तर 3 नंबर 2600 2800 रुपयापर्यंत कांद्याला बाजारभाव होते. गोल्टा कांदा 2500 ते 2700 रुपये, गोल्टी कांदा 2000 ते 2400 रुपये, चोपडे 2200 रुपयापासून 2500 रुपये, तर जोडबदले 1800 रुपयापासून 2200 रुपयापर्यंत बाजारभाव आपणास शिरुर APMC येथे शिवकृपा ट्रेडर्स यांच्या आडतीवरील पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.